हिवरा आश्रम परिसरातून एक भीती निर्माण करणारी आणि शेवटी माणुसकी आणि निसर्गाच्या नात्याचं सुंदर चित्र दाखवणारी घटना समोर आली आहे. दुधा कळंबेश्वर रोडवरील एका शेतातील कोठ्यामध्ये बिबट्याचे पिल्लू आढळून आल्याने काही काळ परिसरात भीती आणि खळबळ पसरली होती. मात्र ही घटना जिथे चिंता वाढवणारी होती, तिथेच शेवटी सर्वांच्या मनाला दिलासा देणारी ठरली. शेतकऱ्यांना पिल्लू आढळताच त्यांनी कोणताही घाईघाईचा निर्णय न घेता तात्काळ वन विभागाला माहिती दिली. ही जागरूकता आणि संवेदनशीलता या घटनेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग ठरली. मादी बिबट्या आपल्या पिल्लासाठी परत येण्याची दाट शक्यता लक्षात घेऊन वन विभागाच्या रेस्क्यू टीमने त्वरित घटनास्थळी दक्षता घेतली. परिसरात ट्रॅप आणि ट्रॅप कॅमेरे बसवून प्रत्येक हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत होते. बुधवारी रात्रीपर्यंत मादी बिबट्या परत न आल्याने चिंता वाढली होती. मात्र गुरुवारी रात्री निसर्गाने पुन्हा एकदा मायाचं सामर्थ्य दाखवलं. आपल्या पिल्लासाठी मादी बिबट्या घटनास्थळी परत आली. क्षणभराचा थरार आणि पुढच्या क्षणी मायाचा विजय झाला. मादी बिबट्याने आपल्या पिल्लाला तोंडात धरलं आणि सुरक्षितपणे जंगलाच्या दिशेने निघून गेली. आई आणि पिल्लाची ही भेट वन विभागाने लावलेल्या कॅमेरा कैद झाली असून पाहणाऱ्यांच्या डोळ्यात नकळत समाधानाचे अश्रू आणणारी ठरली. याआधी बुधवारी सकाळी शेतकऱ्यांनी बिबट्याला दोन पिल्ले तोंडात धरून नेताना पाहिलं होतं. त्यानंतर शोध घेतला असता एक पिल्लू गोठ्यातच राहून गेले असल्याचे लक्षात आले. हे पिल्लू वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले होते. योग्य निर्णय, संयम आणि वैज्ञानिक पद्धतीने केलेल्या रेस्क्यूमुळे अखेर ही घटना सुखद शेवटाकडे गेली. या संपूर्ण मोहिमेत घाटबोरी वनपरिक्षेत्र अधिकारी अंकुश येवले, वडाळी बीटचे वनरक्षक शिवनारायण पळघान, पाचदेवळा बीटचे वनरक्षक उल्हास भोंडणे, संदीप मडावी तसेच बुलढाणा येथील रेस्क्यू टीममधील प्रवीण सोनवणे आणि पवन वाघ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. वन विभागाच्या या तत्परतेने आणि नियोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही घटना एक गोष्ट स्पष्टपणे सांगून जाते, माणूस आणि वन्यजीव यांचा संघर्ष नव्हे, तर समन्वय असेल तर दोघांचे जीवन सुरक्षित राहू शकतं. नागरिकांनी अशा प्रसंगी घाबरून न जाता वन विभागाशी तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन वन विभागाने केले आहे.